नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनींनो, नुकताच राज ठाकरे साहेब यांच्या मनसे या पक्षाचा मुंबईमध्ये एक मेळावा संपन्न झाला आणि त्या मेळाव्याला राजसाहेबांनी जे भाषण केलं, राजसाहेब म्हणजे एक उत्कृष्ट वक्ते म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहेत आणि गाढा अभ्यास आणि त्यांचं भाषण हे फार मोठं भाषण असतं त्यांच्या पक्षाच्या सभासदांच्या समोर किंवा जनतेच्या समोर ते विस्तृतपणे बोलतात आणि अनेक विषयाला हात घालून ते एक उत्कृष्टपणे काही मुद्दे मांडतात. तेव्हा या मेळाव्यामध्ये नुकत्याच झालेल्या विधानसभे निवडणुकीमध्ये मनसे या पक्षाची जे दारुण पराभव झाला, त्या पराभवाच्या संदर्भामध्ये त्यांनी काही भाष्य केलं आणि त्यांनी अनेक मुद्दे त्या मेळाव्यामध्ये मांडले की भारतीय जनता पार्टीमध्ये कसे वेगवेगळ्या पक्षातून ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते अशा काँग्रेसमधील किंवा इतर पक्षातील नेतेमंडळींना भाजपमध्ये घेऊन त्यांना मंत्रिपदं दिली जातात, अशा बऱ्याचशा गोष्टीवर राजसाहेब त्या भाषणामध्ये बोलले. परंतु आजचा आपला महत्त्वाचा मुद्दा असा आहे की राजसाहेब म्हणाले की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मनसे या पक्षाला म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला ही भरपूर मतं पडलेली आहेत. आपल्याला मतं पडलेली आहेत, परंतु आपली मतं पळून नेलेली आहेत, म्हणजे आपली मतं पळून नेलेली आहेत असे राजसाहेब म्हणाले. परंतु ही मनसेला पडलेली मतं कुणी पळून नेली आणि त्या पळवणाऱ्यांचा काही आपण शोध घेणार आहोत का, किंवा या बाबतीत ते आपल्याला फारसं बोलले नाहीत. फक्त मतं भरपूर पडलेले आहेत, म्हणजे कार्यकर्त्यांना उत्साह देण्यासाठी आणि आता येणाऱ्या महापालिकांच्या निवडणुकामध्ये कार्यकर्त्यांनी पुन्हा जोमाने पक्षाचे काम करून नगरसेवक निवडून आणण्यासाठी पक्षाच्या सभासदांना ऊर्जा देण्यासाठी ते म्हणाले की आपल्याला मतं भरपूर पडलेले आहेत, परंतु आपली मतं ही पळवलेली आहेत. तेव्हा हे कुणी मतं पळवली किंवा कशा पद्धतीने पळवली याचा शोध राजसाहेब नजीकच्या काळात घेतील असं वाटते. परंतु त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी तसा काही उल्लेख केला नाही. मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे माननीय प्रकाश आंबेडकर यांनी अनेक वर्षापासून हे जे EVM machine आहे, जे मतदान होतं, ही पद्धत बंद करून कागदावर म्हणजे बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं अशी मागणी अनेक वर्षापासून माननीय प्रकाश आंबेडकर करतात आणि त्यांनी EVM मशीनला अनेक वेळाला कोर्टात केस टाकलेले आहे आणि ते त्या सुरुवातीपासून सर्वांच्या अगोदर खरं म्हणजे ते या प्रश्नावर बोलतात, परंतु त्यांना कुणी साथ दिली नाही. आणि त्यानंतर आता ज्या विधानसभेमध्ये जी हार झाली, त्या हार झाली त्या संदर्भात देखील उद्धव ठाकरे यांचा पक्ष देखील म्हणतो की EVMचा घोटाळा आहे आणि इतर पक्ष देखील जे ज्यांची ज्यांची हार झाली ते सर्व सांगतात की EVMचा घोटाळा होऊन हे सरकार निवडून आलेलं आहे. राजसाहेबांनी एक उदाहरण पण दिलं की अजित पवार यांच्या पक्षाला 5 किंवा 6 आमदार त्यांचे निवडून आले असते, तिथे एवढे मोठे त्यांच्या आमदार निवडून आले, कसे आले? तर लोकसभेमध्ये फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि अजित पवार यांच्यापेक्षा इतर पक्षाचे खासदार महाराष्ट्रामध्ये निवडून आले किंवा भारतामध्ये देखील ज्या लोकसभेच्या निवडणूक झाली त्या लोकसभेला भारतीय जनता पार्टीचं मताधिक्य घटलेलं आहे. भारतीय जनता पार्टीचे खासदार कमी झाले, काँग्रेसचे खासदार वाढले, इतर पक्षांचे देखील खासदार वाढले आणि जनमत, बरंचसं जनमत भाजपच्या विरोधामध्ये गेलं आहे. आणि भारतीय जनता पार्टीला जे पंतप्रधान मोदी साहेब आहेत ते इकडे बिहारचे नितीश कुमार व इकडे आंध्र प्रदेशचे नायडू यांच्या पाठिंब्यामुळे भारतीय जनता पार्टीचं केंद्रामध्ये सरकार बनलेलं आहे आणि त्यांच्या पाठिंब्यावरच आज पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी आपलं काम करत आहेत. तर एवढ्या 4 महिन्यामध्येच एवढा कसा काय बदल झाला की एक प्रचंड प्रमाणात विरोधी पक्षांची हार झालेली आहे. तेव्हा EVMचा घोटाळा असं एक ते इनडायरेक्ट म्हणाले आहेत, परंतु जर EVMचा घोटाळा झाला असेल तर आपल्याला ज्या ज्या विरोधी पक्ष असे म्हणतात की EVMमुळे हे लोक जिंकलेले आहेत, तर EVMचा घोटाळा कसा झाला ते संपूर्ण कोर्टामध्ये यांनी पटवून दिलं पाहिजे आणि लोकांना देखील ते समजून सांगितलं पाहिजे का अशा अशा पद्धतीने EVMचा घोटाळा झालेला आहे. तर हे सिद्ध करणं देखील या विरोधी पक्षांचं काम आहे. तेव्हा यापुढे देखील मग समजा आता येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये जर अशी मतं जर कुणी पळवली तर मग त्याला राज ठाकरे काय करणार? तर त्यासाठी जे आपण म्हणतात की मतं पळवलेली आहेत, तर त्या मतं पळवणाऱ्यांचा शोध व ती कशा पद्धतीने पळवली आहेत हे लोकांना सांगितलं पाहिजे, तरच लोकांचा विश्वास बसेल. आणि जे यापुढील काळामध्ये सर्वांनी एकत्रित येऊन या EVMच्या संदर्भामध्ये काही भूमिका घेतली पाहिजे, तरच पुढील काळामध्ये तुम्ही तुमचे आमदार, खासदार, नगरसेवक निवडून आणू शकता. नाहीतर या ठिकाणी सातत्याने भारतीय जनता पार्टीच ठिकठिकाणी निवडून येईल आणि त्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीकडे कार्यक्षम कार्यकर्ते आणि त्यांच्याकडे भरपूर पैसा आणि सातत्याने निवडणुकाचा विचार करणारा पक्ष असल्यामुळे आता त्यांना कोणी रोखू शकणार नाही, अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये दिसते. कारण की इकडे उद्धव साहेबांची शिवसेना आणि मनसे ते स्वतंत्र लढणार, इकडे मग काँग्रेस, राष्ट्रवादी, अजित राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेब किंवा उद्धव ठाकरेंची शिवसेना, काँग्रेस हे सगळे अलग अलग लढले तर या ठिकाणी हे शिंदेसाहेब, अजित पवार आणि फडणवीस साहेब यांचीच माणसं निवडून येण्याची शक्यता जास्त आहे. तेव्हा हे जे मतं पळवण्याचा प्रकार झालेला आहे, तर त्यासाठी सर्वांनी मिळून काहीतरी ठोस कार्यक्रम आपण घेतला पाहिजे आणि तशा पद्धतीने सर्वांनी मिळून एकत्रित आंदोलन उभं करून जनतेमध्ये हे लोकांना पटवून दिलं पाहिजे की खरोखरच या EVMचा घोटाळा झालेला आहे. किंबहुना ते जर आपण पटवून दिले नाही तर मग ते तुमच्या म्हणण्याला काही अर्थ राहणार नाही. तेव्हा हे तुम्ही कशा पद्धतीने हे EVM मशीनचा जो घोटाळा झालेला आहे असं तुमचं म्हणणं असेल तर हे तुम्हाला कोर्टात सिद्ध करावं लागेल, अन्यथा लोक देखील आपल्यावर विश्वास ठेवणार नाहीत. तेव्हा या ठिकाणी मनसे असेल किंवा उद्धव ठाकरे यांची शिवसेना असेल किंवा काँग्रेस असेल किंवा शरदचंद्र पवार साहेब यांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल, यापुढील काळामध्ये त्यांना जर निवडणुका लढवायच्या असतील तर त्यांनी एकत्रित येऊन जर निवडणुका लढल्या तरच तुम्ही भाजपला थोपवू शकता, अन्यथा तुमची हार ही निश्चित मानली जाईल. तेव्हा या काळात, पुढील काळात देखील या सर्व पक्षांनी एकत्र येऊन काही भूमिका घेऊन एकत्रित आंदोलन करणे व लोकांच्या प्रश्नावर सातत्याने आवाज उठवणे व आपापल्या मतदारसंघामध्ये लोकांची सेवा केली तर तुमचे नगरसेवक म्हणून महापालिकेत निवडून येऊ शकतात. तेव्हा या ठिकाणी जे राजसाहेब म्हणाले की मतं पळवलेली आहेत, तर हेही मतं कुणी पळवली व कशा कशा पद्धतीने पळवली यासाठी राजसाहेबांनी पुन्हा एकदा जनतेला व्यवस्थित समजावून सांगावं, अशा पद्धतीची सामान्य जनाची इच्छा आहे. तेव्हा या काळामध्ये राजसाहेब ठाकरे ही मतं कशी पळवली गेलेली आहेत यासाठी आपल्याला सविस्तर विवेचन करतील अशी आपण आशा बाळगू. तरी या ठिकाणी मी आपणास विनंती करतो की या व्हिडिओला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा व या ठिकाणी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. धन्यवाद.